मराठी बोला तुम्ही, मराठी बोला. मराठी बोला तुम्ही, मराठी बोला. मराठी बोला, मराठी बोला. बोला, मराठी बोला, बोला, मराठी बोला.
मुंबई Meera bhainder रोड परिसरात गेल्या काही दिवसापासून मराठी आणि हिंदी भाषिक नागरिकांमध्ये सुरू असलेला वाद आता चांगलाच चिघळला असून आता मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलनात्मक रूप दिले आहे. काही ठिकाणी या वादाचे व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होताना दिसत आहेत. Meera bhainder रोड परिसरात मराठी भाषिक नागरिकांनी स्थानिक स्तरावर मराठी भाषेचा वापर वाढवावा, शासकीय कार्यालयामध्ये तसेच दुकानदारांनी मराठी पाट्या लावाव्यात अशी मागणी केली होती. मात्र काही हिंदी भाषिक व्यापाऱ्यांनी याला विरोध दर्शवला. यामुळे दोन्ही गटामध्ये चकमकीसारखी स्थिती निर्माण झाली आहे. समोर आलेल्या काही व्हिडिओजमध्ये मराठी हिंदी भाषिकांमध्ये जोरदार शाब्दिक चकमक, ढकलाढकली आणि घोषणाबाजी होताना दिसते. एक व्हिडिओ विशेष लक्षवेधी ठरला आहे, ज्यात मनसे कार्यकर्ते दुकानावरील हिंदी पाट्या काढून मराठी पाट्या लावत असल्याचे दिसत आहे. मनसेच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी या प्रकरणावर आक्रमक भूमिका घेतली असून त्यांनी इशारा दिला आहे की महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठीचा सन्मान करावा लागेल. मनसेचे नेते म्हणाले की हे केवळ भाषेचं नव्हे तर अस्मितेचं आंदोलन आहे. मराठी भूमिपुत्रांच्या हक्कासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार म्हणजे उतरणारच. वाद पेटल्यामुळे परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून काही भागामध्ये पोलिसांनी गस्त वाढवली आहे.